आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर आज पहाटे नांदलापूर गावच्या हद्दीत दोन अपघात झाल्याची घटना घडली आहे. भिवंडी येथून बियरचा माल घेऊन कोल्हापूरला जाणारा आयशर ट्रक नांदलापूर येथे महामार्गावर थांबला होता. पावणे सहा वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरकडे निघालेल्या भरधाव कंटेनरने या उभ्या ट्रकला पाठीमागून धडक दिली. या धडकेत ट्रकमधील बियरचे बॉक्स महामार्गावर पडून अनेक बाटल्या फुटून रोडवर काचा विखुरल्या होत्या. या अपघातात कंटेनर चालक जखमी झाला आहे, तर दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर दुसऱ्या एका घटनेत कोल्हापूरकडून पुणे बाजूला निघालेला टाटा ट्रक टेलर अज्ञात वाहनाने या ट्रकला दाबल्याने नांदलापूर येथे मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास वळण मार्गाच्या कठड्याला ट्रकने जोरदार धडक दिली. यामध्ये ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे.